भय कुठला नाही कधी तरी येई कधी येतच नाही तक्रारीची कोणी दखल घेत नाही तक्रार मारून लोक कंटाळले काही काम चुकारांना त्यांचे नाही फोन केल्यावर फोन घेत नाही चुकून भेटला तर नाते गोते सांगत राही कुठलं नाही तक्रार नको भया दादा माई दादा करवी माफी मागत राहीला नाही पैशासाठी सोडली त्याने नीती फुकटत पैसा ला घालती नाही आई वडिलांच्या नावाला झाला कलंक गरीबाच्या खिशाला ती डंक भ्रष्टाचाराने जमवली तरी माया उतारवया तुझा वृद्धाश्रम रायाृषा नाही शेवटी मातीतच जातात राजा आणि रंक तुझा ही वाजणार एक दिवस शंकर नाही जे, जे लोकशाही भ्रष्ट प्रशासनाला भय कुठलं नाही